थळ सेनेतील आपल्या एकोणीस वर्षाच्या सेवेनंतर हवालदार पदावर सेवानिवृत्त झालेले किरण कांबरी यांचा सेवानिवृत्ती सोहळा पोशेर येथे आयोजित करण्यात आला होता. युद्धभूमीवरील एकही प्रसंगी आपली अर्धांगिनी हिला सांगितले नाहीत. ते प्रसंग देशाच्या सुरक्षितता यांच्या दृष्टीने कोणालाही सांगायचे नसतात, अशी माहिती थळसेनेतील निवृत्त हवालदार किरण कांबरी यांनी काढले. थळसेनेतील एकोणीस वर्षाच्या कारकिर्दीनंतर सेवानिवृत्त झालेले किरण कांबरी यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि जाहीर सत्कार देखील करण्यात आला. दरम्यान जवान कधीही सेवानिवृत्त होत नाही असे भाष्य आपल्या सेवानिवृत्ती कार्यक्रमात किरण कांबरी यांनी केले. त्यावेळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे तसेच कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर थोरवे, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सावळाराम जाधव, निवृत्त जवान कुमार जाधव यांच्यासह तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.